आप्पी आमची कलेक्टर या मालिकेतील 31 जुलैचा एपिसोड आपण पाहणार आहोत. तर नक्की काय घडणार आजच्या भागात हे जाणून घेऊया. अर्जुन आणि आर्या हे पोलीस स्टेशनमध्ये बोलत असतानाच पण अर्जुन आर्याला थांबवतो आणि मला वेळ दे, मला वेळ पाहिजे असं म्हणतो. आर्या त्यावर म्हणते, शेवटी आप्पीने अर्जुनला आपल्या जाळ्यात ओढलेच. त्यानंतर मोना आणि रुपाली ह्या दोघी आप्पी आणि अर्जुन यांच्या नात्यात अजून कसा प्रॉब्लेम होईल यासाठी अजून षडयंत्र रचताना पाहायला मिळतात. रुपाली सरकारला फोन करून आप्पीने घरी बोलावलंय असं खोटं सांगते. इकडे अर्जुन आणि आप्पी दोघेही कामावरून लवकर घरी येतात. अमोलची घरी मस्ती चालू असते. तेवढ्यात कदम म्हणतात, ह्यावेळी जरा जास्तच पाऊस पडलाय. त्यावर अमोल म्हणतोय, पण आपल्याला पाऊस पाहिजेच असतो ना. तेवढ्यात अर्जुन आप्पी घरी येतात आणि तयार होऊन आपण सगळे मूव्ही पाहायला जाणार आहोत असे म्हणतात. मोना म्हणते, मला तर सांगितलंच नाही. आप्पी म्हणते, तुझं पण तिकीट काढलंय, पटकन तयार होऊन खाली ये. हो, पण रुपालीला वाटतं आता हे सगळे चालले म्हणजे माझा प्लॅन फसणार की काय, असा विचार करत असतानाच रुक्मिणी आणि सरकारची एंट्री होते. तेव्हा सगळ्याचे चेहरे अचानक पडतात. पण रुपालीला खूप आनंद होतो, कारण तिला आप्पी आणि अर्जुनला मूव्हीला एकत्र जाऊ द्यायचं नसतं. पण सरकारला पाहून अमोल खूप खुश होतो. आजोबा म्हणत त्यांना मिठी मारतो. अमोल म्हणतो, बरं झालं तुम्ही आलात, आता आपण सगळेच एकत्र मूव्ही पाहायला जाऊ. अर्जुन अमोलला समजावतो पण तो ऐकतच नाही. कदमही खूप चिडतात. हे पाहून अमोलला प्रश्न पडतात, तुम्ही सगळे यांच्याशी असे का वागतात? रुपालीही प्रश्नावर प्रश्न विचारते आप्पीला. तेव्हा सरकार थांबवतात सगळ्यांना आणि म्हणतात, माझ्या चुकीची शिक्षा या छोट्याशा जीवाला का देताय? अमोल म्हणतो, पण आजोबा काय झालंय म्हणून सगळे तुमच्याशी असं वागतात? तेव्हा सरकार म्हणतात, माझ्याकडून एक चूक झाली होती.
सरकार माफी मागतात. अर्जुन चिडतो आणि आप्पीला बाजूला बोलावतो. मला बोलायचंय तुझ्याशी म्हणतो. तेव्हा रुपालीच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात. आताच सरकार आणि रुक्मिणी त्यांच्यासोबत राहणार का हे पाहणे. अमोलच्या इच्छेखातर सरकार आणि रुक्मिणीला ते अर्जुन इथे राहून देणार का हे उद्याच्या भागात पाहायला भेटेल. तुम्हाला झी मराठीची कोणती मालिका जास्त आवडते कमेंट करून नक्की सांगा.